या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूरच्या शाही दसरा महोत्सवाला यंदा राज्य शासनानं राज्य महोत्सवाचा दर्जा दिला आहे. या पार्श्वभूमीवर दसरा चौकात खासदार शाहू महाराज छत्रपती यांच्या हस्ते महोत्सवाचा उद्घाटन सोहळा पार पडला. कोल्हापुरात पर्यटन वाढीसाठी विमान, रेल्वे, इतर दळणवळणाच्या माध्यमातून वाढ होत आहे. अशा स्थितीत हा आपला दसरा महोत्सव अधिक जनताभिमुख करूया असं आवाहन शाहू महाराजांनी केलंय. दसरा महोत्सव हा लोकोत्सव व्हावा यासाठी ग्वाल्हेरच्या धर्तीवर हे नवरात्रोत्सवाचे 15 दिवस करमुक्त करा. कपड्यांपासून कारपर्यंत कोणत्याही वस्तू खरेदीवर कर लावू नका असं शाहू महाराजांनी म्हटलंय. कोल्हापूरच्या दसरा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी खासदार धनंजय महाडिक यांनी म्हैसूरनंतर देशातील प्रमुख दसरा महोत्सव कोल्हापूरचाच असल्याचं सांगितलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी महोत्सवातील विविध कार्यक्रमांची रूपरेषा मांडली. दसरा महोत्सवात गाथा शिवशंभूंची या नाट्यमय प्रसंग नृत्य सादरीकरणानं वातावरण भारावून गेले. स्थानिक 100हून अधिक कलाकारांनी शिवछत्रपती आणि संभाजी महाराजांच्या जीवनपटातील प्रसंग उत्तम प्रकारे साकारले. गोंधळ, दिंडी, मर्दानी खेळ, देवी भक्तीची गीते आणि युद्धप्रसंगांच्या सादरीकरणामुळे नागरिक तल्लीन झाले.